नमस्कार, मी Baswant Patil Shelgaonkar, B P S मराठीचा हा विशेष भाग. आजच्या या भागामध्ये ही जी मुलाखत आहे अतिशय महत्त्वाची मुलाखत आहे. आज आपण देगलूर शहरामध्ये आहोत. देगलूर नगरपालिकेची निवडणुका या ठिकाणी आता चालू आहेत. या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून श्रीमती मनोरमाताई Mhasnaji Nikamvar यांना या ठिकाणी उमेदवारी प्राप्त झालेली आहे आणि आता त्यांचे प्रतिनिधी आज आपल्यासोबत आहेत अविनाशजी निलमवार, जे की या नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, युवा नेते आहेत. त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहोत या संपूर्ण देगलूरच्या या निवडणुकीसंदर्भात. आज या मुलाखतीतून आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. देगलूर शहर हा जर पाहिलं तर आपण अतिशय महत्त्वाचा शहर आहे नांदेड जिल्ह्यातील आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काही घडामोडी घडत आहेत ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. आज आपण याच संदर्भात आपण अविनाशजी निलमवार यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः या संवाद सत्रामध्ये अविनाशजी आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
अविनाशजी, पहिल्यांदा तुम्ही आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती मनोरमाताई निलमवार यांचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी कार्यरत आहात, आमच्यासोबत चर्चा करत आहात. तर पहिल्यांदा आम्हाला या ठिकाणून तुमच्या भावना पहिल्यांदा जाणून घ्यायच्या आहेत की तुम्हाला नगराध्यक्ष पद या ठिकाणी आपण तुम्ही निवडणूक लढवतात त्या संदर्भात.
विषय असा आहे की नगराध्यक्षपद हा माझा काय ध्येय नाही. माझे वडील या शहर परिसरासाठी आयुष्यभर काम केलेले आहेत. त्यांचा उद्देश देगलूर शहर फार मोठ्या उन्नतीकडे जावं, सर्व जात धर्मातील लोक गुणागुण गोविंदाने राहावं, आयुष्यभर त्यांनी या गोष्टीसाठी काम केले. त्यांनी तळागाळातील प्रत्येक माणसाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या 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 लोकांना कोणी न्याय देऊ शकत नाही ते स्वतःही मान्य करतात की बा माझ्या पाठीशी कोणी नाही आणि मी हे मी इथं मला न्याय भेटू शकत नाही या परिसरामध्ये, त्या लोकांना देखील माझ्या वडिलांनी न्याय दिलेले आहेत. माझ्या वडिलांच्या पश्चात मी राजकारणात आलो. मी राजकारणात म्हणजे मी काय ठरवून आलो नाही, मी एक अपघाती आलो राजकारणात. मी पुण्याला माझं शिक्षण चालू होता. मी एम पी एस सीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी व्हावं असं म्हणजे लहानपणापासूनची माझी खूप तीव्र इच्छा होती आणि मी तयारीला पण होतो. मी पुण्याला युनिक अकॅडमीमध्ये मी क्लास केलेला आहे. तर होत असताना माझ्या वडिलांची घटना घडली, अपघाताने मी राजकारणात आलो. मी राजकारणात का आलो? मी ज्यावेळेस माझ्या वडिलाचा घटना घडली, ते आमच्या गावातून गेले, त्यावेळेस माझ्या आईला मी म्हणलं की मी जातो पुण्याला, मी की मला काय राजकारण, मी बाबांचं आयुष्य बघितलं जवळून, खूप कटकटीचं आयुष्य असते त्यांचं, वैयक्तिक आयुष्य नसते, कुटुंबासाठी वेळ नसते, हे सगळं मी जवळून पाहिलेलं आहे. मी माझ्या आईला म्हणलं की मी नाही, मी राजकारणात माझी काही इच्छा नाही. तर माझ्या आईनं मला समजावून सांगितलं की नाही, लोकांचं श्रद्धा आहे आपल्यावर, आपल्यासोबत लोकं राहिलेले आहेत, आपल्या घरावर लोकांचा विश्वास आहे, प्रत्येक गोष्टी काही सुखदुःख असेल तर ते पहिले आपल्या घराकडे बघतात. आज बाबा नाहीत तरी पण त्यांची काही आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलला नाही, त्यांची इच्छा असते की आपण त्यांच्यासाठी काम करावं आणि तुला लोकांसाठी काम करायचं आहे. बाबा जे स्वप्न होतं की प्रत्येक माणसाला न्याय द्यायचं, त्या माध्यमातून तुला काम करायचं आहे आणि तू थांब, पुण्याला जाऊ नको आणि इथं आपण बाबाचं उर्वरित स्वप्न तू पूर्ण कर, असं माझं आईच आणि आमची कौटुंबिक चर्चा झाली. त्यानंतर मी राजकारणात आलो. मला वडिलांच्या ठिकाणी मला बिनविरोध नगरसेवक पद म्हणून मला नगरपालिकेत पाठवले. वडिलांच्या पश्चात मला देगलूरकरांनी मला खूप खूप मला साथ दिली. माझ्या दुःखाच्या काळा काळामध्ये मला पाठीवर हात ठेवून माझ्यासोबत थांबले. आणि मी नंतर दहा बारा वर्ष झाली मी आता राजकारणात, समाजकारणात काम करत आलो. माझ्या वडिलांच्या मित्रांनी मला खूप सांभाळले, मला मार्गदर्शन केले, राजकीय असतील, अराजकीय असतील, असं काम करत करत आम्ही इथपर्यंत आलो. म्हणजे काम करायचं देगलूर शहरासाठी, बाकी पदाचा काही विषय नाही. आयुष्यभर काम करायचं आहे देगलूर शहरामध्ये, प्रत्येक घटकासाठी काम करायचं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करायची तीव्र इच्छा आहे. सांस्कृतिक, आर आरोग्य असेल, जे काही आहेत विषय त्या विषयात प्रचंड काम करायचं आहे, एवढं माझं ध्येय आहे माझं. बस देगलूरच्या लोकांसाठी काम करायचं आहे भरपूर.
नक्कीच नक्कीच अविनाशजी, तुम्ही म्हटलात की तुम्हाला देगलूरच्या लोकांसाठी काम करायचं आहे, पण आम्हाला आठवतो तो काळ ज्यावेळेस स्वर्गीय लोकनेते Mhasnaji Nikamvar साहेबांचे ज्यावेळेस त्यांनी नगराध्यक्ष पदावर देगलूरमध्ये होते, तर खूप मोठी लोकप्रियता त्यांची होती. आम्ही सुद्धा त्या गोष्टी जाणून आहोत. तर या मुलाखतीतून, या संवाद सत्रातून आम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आता देगलूर शहराची आलेली आहे. नगरपालिकेवर तुम्ही आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तो त्यांचा वारसा तुम्हाला पुढे न्यायचा आहे, तर ही मोठी जबाबदारी वाटते तुम्हाला?
हो, नक्कीच जबाबदारी फार मोठी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं शरद पवार गटातून आम्ही ज्यावेळेस असताना ज्यावेळेस आरक्षण डिक्लेअर झालं, नगरपालिका नगराध्यक्षपदाचं ओबीसी महिला आरक्षण डिक्लेअर झालं, त्यानंतर लोकांची जी प्रतिक्रिया आली की लोकांचं इतकं प्रेम आमच्या कुटुंबावर आहे लोकांचं प्रेम आहे देगलूर शहराच्या नागरिक आमच्या कुटुंबावर आहे हे मला जाणीव आहे, पण इतक्या प्रचंड प्रमाणात प्रेम आहे की मलाही माहीत होतं की आमच्या कुटुंबामागे इतके लोक आहेत, इतकं प्रेम करतात, पक्ष बघितले नाहीत, काय बघितले नाहीत की निलमवार साहेबाच्या घरच्यांना आपण अध्यक्ष करू आपण.
हं.
ही त्यांची जी भावना होती ती भावना मला एक ऊर्जा देऊन गेली की बाबा आपण ही वडिलांच्या पश्चात आम्ही विचार करू शकत नाही, वडिलांच्या पश्चात आम्ही नगरपालिका नगराध्यक्ष निवडून लढू शकतो. आम्ही गरीब कुटुंबातले माणसं, आम्ही एक हिशोबातले चार चौकात काम करायचो, पण इतकी मोठं निवडणूक लढणं, इतकी मोठी यंत्रणा लागते, ते आपण आपण ज्ञा आपल्याला जाणीव आहे, माहिती आहे की आर्थिक असेल प्रत्येक गोष्ट या निवडणुकीमध्ये लागतो. मग या लोकांनी जाणीव करून दिली की तुम्ही लढू शकता, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. प्रत्येक क्षेत्रातले गोरगरीब असेल, व्यापारी असेल, कर्मचारी असेल, सर्वांनी आम्हाला म्हणजे ऊर्जा दिली की तुम्ही निवडून लढू शकता.
ओके.
मग आपण निर्णय घेतलो. आमचे बालाजी नरवलर असतील, आमचे शरद पवार गटातले इस्माईल चाचा, मसनाली साहेब असतील, वायजी सर, तुळशीराम मामा संगमवार, सर्वांनी त्या डिक्लेअर झालं त्या दिवशी त्यांनी सांगितलं की बाबा निलमवार साहेबाच्या घरच्यांना पण म्हणजे म्हणजे मा माझी आई मनोरमा मसना निलमवार यांना पण नगराध्यक्ष डिक्लेअर केले त्या दिवशी.
नक्कीच.
कालांतराने घडामोडी घडत गेले.
हं.
आमच्या आईचं नाव सुच ठरवल्यावर मोगला यांनाही म्हणले की मी आपण सोबत करू आपण काम.
हां, हां, हां.
सगळे घडामोडी घडत घडत आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत.
हं. हं, हं.
आज प्रचार काल फॉर्म भरलो होतो, आता आमचे कॉर्नर बैठका चालू झाले, त्या माध्यमातून आता काम चालू आहे आपलं.
हं. हं. नाही, नक्कीच तुमचं काम चालू तर आहेच, पण आज तुम्ही युवा नेते म्हणून तुम्ही आहात, कारण युवा नेतृत्व तुम्ही देगलूरसाठी आहात. तुम्ही न उपनगराध्यक्षपदसुद्धा भूषवलेले आहात, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीची अतिशय जवळून जाणीव आहे. तर आता तुमच्या आईंना श्रीमती मनोरमा मशनाजी निलमवार यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर आता तुमच्यावर ही जबाबदारी आहेच प्रतिनिधी म्हणून पार पाडायची. तर आता जनतेमध्ये जात असताना तुम्हाला कुठल्या प्रश्न अतिशय महत्त्वाचे वाटतात की ते तुम्ही घेऊन जाताय देगलूरसाठी?
तर प्रश्न तर भरपूर आहेत. नगरपालिकेकडनं, नगरपालिका ही शहराची पालक संस्था आहे. ही देगलूरचे नागरिक नगरपालिकेकडे फार मोठ्या अपेक्षेने पाहतात.
हं.
भरपूर प्रश्न आहेत आणि हे विकास कामं प्रश्न ही अविरत चालणारी गोष्ट आहे, कधी थांबणारी गोष्ट नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे विविध असे प्रश्न आहेत.
हं.
तो प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्यामध्ये जातो, त्यांनी ते आम्हाला प्रश्न सांगतात, आम्हाला आम्ही ठीक आहे करून घेतो.
हं.
ज्यावेळेस आम्हाला लोकांनी निवडून दिलं, आता मी जवळपास दहा वर्ष दहा बारा वर्षापासून काम करतो, नगरसेवक राहिलो. माझी आई देखील नगरसेवक तीन ते चार टर्म माझी आई नगरसेवक होती सभागृहामध्ये आई.
हं. हं.
आणि मी उपनगराध्यक्षपद काम करत असताना लोकांची विविध समस्या येतात, मग त्यांना कसं हाताळायचं याचा थोडाफार मला अनुभव आहे मला.
हं, हं. हं, हं.
आणि बाकी आहेत सगळे आमचे बालाजांना आहेत, मोगलाजांना आहेत, पाटील साहेब आहेत, मोसनली साहेब, बाजी साहेब, हे अनुभवी लोक आहेत, तुळशीराम मामा, सर्वांचं त्यांचं मार्गदर्शन घेऊन जे जे परिस्थितीनुसार जे आम्हाला समस्या येतील लोकांची त्या त्या प्रकारे आम्ही काम करू नक्कीच.
हं, हं. हं, हं. नक्कीच. नक्कीच अ, तुमचा अनुभव तर या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरणारच आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत जी अ, मंडळी आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांचासुद्धा खूप मोठा अनुभव आहे. आणि आज तुम्ही देगलूर शहरामध्ये अ, प्रचारामध्ये जात असताना, लोकांमध्ये जात असताना लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
लोकांच्या काय म्हणजे आता निलमवार साहेबाचा मुलगा आला तो जिंकला असतो, असं प्रत्येक गोर गोरगरीब लोकांमधून येतात.
हं, हं.
तुझ्या वडिलांनी आमचे खूप काम केले, तुमच्या वडिलाचे उपकार आहेत फार मोठे, अशी भावना येतो अंगाला काटा येतो हे सांगताना की इतकं प्रेम आमच्या कुटुंबावर, आमच्या वडिलावर हे देगलूर शहर करतात.
हं. नाही.
हे मला माहीत आहे, ही माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. हे सर्वांना याचं प्रेम वगैरे सगळं आज घेऊन मलाही त्या पद्धतीनं मला काम करावं पडेल. ही छोटी जबाबदारी नाही आहे. विश्वास आहे आमच्यावर, लोकांना वाटतं की या परिवाराकडून आम्हाला न्याय भेटू शकतो प्रत्येक ठिकाणी आहे. मी ते सार्थ करण्याचा प्रयत्न करून करेन मी.
नक्कीच. आता तुम्हाला एक असा प्रश्न विचारतो मी, देगलूर शहरामध्ये तुम्ही अनेक वर्ष नेतृत्व करताय, अनेक वर्षापासून तुम्ही वेगवेगळ्या पदावर होतात, उपनगराध्यक्ष, नगरा नगरसेवक पदावर होतात, उपनगराध्यक्ष पदावर होतात. तर देगलूर शहरामध्ये असे कोणते तीन कामं अतिशय तातडीने करायची आहेत आणि तुम्ही ते नगराध्यक्ष झाल्यावर करणार आहात?
आता महत्त्वाचे कामं असं भरपूर आहेत.
हं.
आता तो आमचा जाहीरनाम्यामध्ये आम्ही फार महत्त्वाचे विषय घेतलेलो आहोत. प्रत्येक काम महत्त्वाचं आहे, असं अतिमहत्त्वाचं तातडीचं काम असं काही म्हणता येत नाही आपल्याला. देगलूर शहरातील आहेत भरपूर कामं आहेत, पण प्रत्येक कामालाच आपल्याला प्राधान्य देऊन करायचं आहे आपल्याला.
हं, हं. हं, हं.
असं काय नाही, प्रत्येक काम महत्त्वाचं आहे.
नक्कीच. म्हणजे तुम्ही प्रत्येक कामाला अतिशय महत्त्वाचं समजून तुम्ही काम करणार आहात.
हो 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 हो.
हा सुद्धा खूप मोठा संदेश आहे आम्हाला या ठिकाणी म्हणायला आहे. पण आता आपण पाहिलं तर देगलूरच्या नगरपालिका ज्या निवडणुका येणाऱ्या आहेत त्या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेला काय आव्हान करणार आहात, जनतेला काय तुम्ही हे करणार आहात?
हं. जनतेला मी आवाहन करणार आहे की देगलूर शहराचा विकास जर आपल्याला करायचा असेल, चांगल्या प्रकारे विकास करायचा असेल आणि देगलूरची जे देगलूरचं नाव या महाराष्ट्रात एक चांगल्या प्रकारे जर आपल्याला उजाळता येईल, गाजवता येईल, तर तुम्ही विरोधकाकडे बघा, ते कोणते विरोधक आहेत त्यांच्या हातामध्ये तुम्ही देगलूर देऊ नका.
हं. हं.
देगलूरची बदनामी महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात होईल, हे मी कळकळीची विनंती करतो. देगलूरचे नागरिक फार सुजाण आहेत, फार सुजाण नागरिक आहेत देगलूरचे.
हं.
आणि देगलूरचे लोक शोषित लोक आहेत, लवकर प्रतिक्रिया देत नाहीत, म्हणजे एक्सायटेड होत नाहीत लवकर, प्रत्येक बघून करतात. आणि देगलूर शहर हा सत्तेवर लात मारलेला शहर आहे.
देगलूर शहर नेहमी महाराष्ट्राची सत्ता असते त्या विरोधात जाऊन मतदान केलेलं शहर आहे.
हं.
आपण मागे इतिहासामध्ये जाऊ, जनता दल पक्ष देगलूर हा गड होता, अख्खा महाराष्ट्रात कुठंच नव्हता.
हं. होत. खरं आहे.
हा म्हणजे विचारावर मतदान करतात लोक हे.
हां, हां.
ठीक आहे, विकास काम होणारच आहे, विकास काम विकास काम तितकाच महत्त्वाचं आहे, फार महत्त्वाचं आहे विकास काम, परंतु देगलूर शहर हे एक वैचारिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं गाव आहे.
हं. हं. बरोबर आहे.
हां, आणि विविध जात धर्मातील लोक फार गुन्ह्यागोविंदाने वागतात.
हं.
आता आपण बघतो महाराष्ट्रामध्ये की दोन हजार तेरा चौदा नंतर एक जाती धर्मामध्ये तीर निर्माण झाले.
हं. हं.
देगलूर एक एकमेव असं गाव आहे, आजही लोक इथं गुन्हेगोविंदाने वागतात.
आजही. हं.
प्रत्येक पक्ष आहेत, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, एम I am आहे, वंचित आहे, असे विविध पक्ष आहेत, पण निवडणुकीपुरता.
हं. निवडणूक. हां.
आता तुम्ही बघत आहात, तुम्ही पण आपल्याच परिसरातले आहात, एक एक वै एक वेगळी वैचारिक दृष्टिकोन या देगलूर शहराला आहे.
खरं आहे. खरं आहे. हां.
हे आताची नाही, फार म्हणजे नारायण शेठ चिद्रावाच्या काळापासून तन्वीर काजी साहेब, जयेश ममतामन साहेब, हिरणा सेठोला, रुक्मिण पेंडकर, असे भरपूर आहेत, कृष्णाजी देशपांडे साहेब आहेत, भरपूर लोक आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यांनी जे विचार मांडत आलेत, कळत नकळत ते आमच्यावर संस्कार घडतच गेलेत आमच्यावर पण.
हं.
आता आमचे वडील आहेत, मुस्तारी साहेब आहेत, आमच्यावर त्या विचारांचा प्रभाव पडलेलाच आहे.
हं.
आम जन्मताच त्या विचार, ते जन्मता म्हणजे काही विचार आमच्या डोक्यात आहेतच, ते ते न कळत नकळत पडत चाललेले आहेत ते.
हं. हं.
म्हणून ते विचार आम्हाला टिकवायचे आहेत, ते विचार पुढच्या पिढीला द्यायचे की देगलूर कसं घडत आले.
हं.
म्हणजे हे सगळं वातावरण पॉझिटिव्हिटी केल्यामुळं त्या काळातून व्यापारी देखील आम्हाला इथं पॉझिटिव्ह असतात, इथं गुंतवणूक करतात, की देगलूर सेफ्टी आहे.
बरोबर आहे. हं.
हे आमचं यश नाही, आम्ही त्यांचा वारसा जपत आलेलो आहे.
हं.
आमचं त्यांनी जे वारसा देत गेलेत ते जपत जपत सगळं आलेत, त्यामुळं देगलूर शहर व्यापाऱ्यासाठी पॉझिटिव्ह आहे.
ओके. हं, हं. हं.
भरपूर लोक आता नांदेडला स्थलांतरित होतात, आता आजूबाजू तालुक्यातले देगलूर स्थलांतर होतात.
नाही. हां. बरोबर. हं.
मग देगलूरचे लोक मुख्य म्हणजे जे तालुके आहेत, मी ना काय नाव घेणार आजूबाजूचे, पण मॅक्झिमम लोक देगलूरमध्ये स्थलांतरित होतात आजूबाजूच्या तालुक्यातले.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
देगलूरचे लोक तिकडे स्थलांतर फार कमी प्रमाण आहे.
तिकडे कमी प्रमाण. हां.
हे एक फार मोठं एक त्या लोकांनी ठेवलेला जे विचार करत काम करत आले आहेत, एक त्याचं एक एक प्रतीक, विजयाचं प्रतीक असं आम्हाला वाटतं.
हं. हं, हं.
देगलूर शहरातले लोक येतात, इथं राहतात, मुखेडचे लोक येतात, बिलोलीचे लोक येतात, इकडं ब मदनूर बिचकुंदापासून लोक इथं घर बांधून राहतात, इथं येऊन गुंतवणूक करतात.
हां.
म्हणजे त्या काळापासून तिने केलेल्या कार्या कार्याची पावती आहे ती.
हं, हं. बरोबर आहे.
याची आम्ही जाणीव ठेवून पुढं आम्ही ह्याच प्रकारे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या सर्व ग्रुप पुढं आम्ही करणार आहोत. मोगलाच्या नाही आहेत, फार साधे माणसं आहे, कामाला भादर, तुम्ही अर्ध्या रात्री या, तुम्ही कधीच नाही म्हणून बालाजाना रोहिला वार हे सगळे आता आहेत माणसं माणसं.
हं. खरं आहे. खरं आहे. म्हणजे ही जी टीम आहे समजा सन्माननीय Ramdas Patil Sumthankar बी आता तुमच्यासोबत जोडले गेलेत.
हं, हां Ramdas Patil साहेब आहेत, हां, असे सर्वजण आहेत, त्यांना नाव घेणं शक्य नाही सर्वांचं.
त्याच्यानंतर हां नीलमवार आपले मोगलाजना शिरसटवार तुमच्यासोबत आहेत.
बघूया त्यांना. हं,
म्हणजे ही सगळी जी अनुभवी मंडळी तुमच्यासोबत आहे, तर या सगळ्याचा तुम्हाला फायदा तर होणारच आहे, पण तुम्ही युवकांसाठी अजून काय असं वेगळं काय तुमच्यासाठी कल्पना आहेत का?
हं, हं. हा युवकांसाठी खूप मोठा चांगला आमचा हा प्लॅन आहे.
हां. हं.
युवकांना एक रोजगार कसं देता येईल हा फार महत्त्वाचा आमचा आमचा अभ्यास चालू आहे.
हं, हं. ओके.
आम्ही त्याच्यामध्ये काही काढलो देता येईल त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये अभ्यासिक अभ्यासिका केंद्र तर मोगलाजांना यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने केलेले आहेत. दोन ते तीन वर्षामध्ये तिथं अभ्यास करून पंचेचाळीस ते शेहेचाळीस मुलं आज class two, class one, class third या पोस्टवर लागले आहेत.
हं. हं.
परवा ते सर्वजण दिवाळीला आले होते.
हं.
मला अण्णाला बोलवून फराळाची व्यवस्था करून त्यांनी आमचे सत्कार केले, आम्ही त्यांचा सत्कार केलो.
विद्यार्थ्यांसाठी तो खूप मोठा आहे.
हां, म्हणजे आता ते मी त्या भाषणात म्हणलो की अण्णा तुम्ही जे तीस लाख तुम्ही खर्च केलात, तीस चाळीस लाख रुपये, ते खर्च नसून तुम्ही गुंतवणूक केलात.
हां. नक्कीच. हं. गुंतवणूक.
ते गुंतवणूक केल्यामुळं इन्व्हेस्टमेंटचे हे आपल्याला कमाई भेटली आज. त्या भाषणात मी बोललो मी तिथं, असं एक काम आहे.
नक्की. नक्कीच.
त्याच्यानंतर त्या त्या डिजिटल अभ्यास केंद्र अजून चांगल्या प्रमाणात कसं करता येईल ते असं.
हं.
आता मी स्वतः एक मी I U T player आहे, नॅशनल प्लेअर आहे व्हॉलीबॉलचा व्हॉलीबॉलचा मी स्पोर्ट्सचा.
हां.
स्पोर्ट्स बाबतीमध्ये मी काहीतरी करण्याचा आमचा मानस आहे.
मानस आहे.
हां, आज काय ते मोबाईलमुळं मैदानी खेळ फार कमी प्रमाण झालेले आहेत, त्यांना माहीत नाही काय लोकांना मैदानी खेळ का असतात, ते प्रोत्साहन देणार आहोत आम्ही.
हं. हं. बरं.
आपल्या स्तरावर स्विमिंग पूलचं काहीतरी आमचं प्लॅन चालू आहे किंवा जिमचे युवकांसाठी आमचा काहीतरी प्लॅन चालू आहे.
हं. हं.
आहेच आता आम्ही जाहीरनामा म्हणून देऊ सगळं.
नक्की, नक्की, नक्की.
आता तुम्हाला सांगितलं आमचं जाहीरनामा कोण वाचणार नंतर.
खरं आहे.
हं.
तुम्ही प्रत्येक क्षेत्रातल्या युवकांसाठी अतिशय काम महत्त्वाचं करणार आहात. खेळाडू असतील, अभ्यास करणारे युवक असतील किंवा अजून कुठल्या क्षेत्रात जाण्यासाठी त्यांची उत्साह असेल, तिथंसुद्धा तुम्ही मदत करण्यासाठी सक्षम आहात असं म्हणायला काही हरकत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
तुम्ही उच्च शिक्षित आहात. तर आता देगलूर शहरामध्ये जे नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, विद्यार्थी म्हणजे युवक आहेत, त्याच्यानंतर खेळाडू आहेत, हे वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व नागरिकांसाठी तुम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार आहात, तर तुमचा काय संदेश असणार आहे त्यांच्यासाठी?
हं. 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 देगलूरकरांसाठी माझी हात जोडून विनंती आहे. देगलूर शहरामध्ये आता निवडणुकीची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर जात आहे. आता एक सव्वीस तारखे सत्तावीस तारखेपासून प्रचार यंत्रणा चालू होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हावी, शहराच्या विकासासाठी निवडणूक व्हावी. आता विरोधकांकडनं जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं, काहीतरी अफवा सोडायचं, देगलूर शहरातलं वातावरण खराब करायचं आणि त्या माध्यमातून आपल्याकडे मतदान करून घ्यावं, हा त्यांच्याकडनं प्रयत्न चालू आहे. विरोधक देगलूर शहरामध्ये फार कमी प्रमाणात प्रचार करत आहेत. फक्त त्यांनी त्यांची यंत्रणा अफवा पसरवणं, धर्माधर्मात भांडणं लावणं, धर्माधर्मात विष पेरणं त्यांच्याकडनं प्रयत्न चालू आहे. तर देगलूरच्या जनता सुजाण आहात, परंतु मी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणत्याही अफव्याला बळी पडू नका. विचार करा, अफवा आहे की खरी माहिती आहे, माहिती घ्या आणि तुम्ही असं का कोणताही निर्णय घेऊ नका. देगलूर शहरासाठी काही वितुष्ट घडेल म्हणून तुम्ही विरोधकांचे सर्व डावपेच ओळखून तुम्ही राहा, असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी आपल्याला मतदान करायचं आहे. देगलूर नगर परिषदेकडनं नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं माझी आई मनोरमा मशनाजीराव निलमवार हे नगराध्यक्षपदासाठी कॅन्डिडेट आहेत आणि आमचे सत्तावीस उमेदवार प्रत्येक प्रभाग प्रभागामध्ये आम्ही दिलेलो आहोत. तर सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी आम्हाला मतदान करावे, पंजाब समोरील बटन दाबून आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि सर्व सत्तावीस नगर उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं, मी तुम्हाला एवढं विनंती करतो. आणि नंतर देगलूरमध्ये जे काम होईल ते फार चांगलं काम आमच्या टीमच्या माध्यमातून होईल, असं मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद मानतो.
नक्कीच सर, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्याशी संवाद साधणार हा खूप आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर बांधवांनो, आपण पाहिलं तर देगलूर देगलूर शहर आणि या देगलूर शहरात नीलमवार कुटुंबीय हे अतिशय त्यांचं कुटुंबाचं जे कार्य आहे देगलूरकरांसाठी अतिशय अविस्मरणीय कार्य आहे. कारण लोकनेते स्वर्गवासी मशनाजी निलमवार यांनी जे काही काम त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे, सर्वसामान्यांसाठी केलेलं आहे, जनसामान्यासाठी केलेलं आहे, ते सुद्धा आजसुद्धा देगलूरकर आठवणीत आहेत. ते काळ आजसुद्धा त्यांना आठवतो. तर आज त्यांच्याच कुटुंबातील श्रीमती मनोरमा मशनाजी निलमवार यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळालेली आहे. त्यांचे सुपुत्र युवा नेते माजी उपनगराध्यक्ष अविनाशजी निलमवार आज आज आपल्यासोबत होते. अतिशय खूप चांगल्या शब्दामध्ये त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अतिशय तुमचं त्यांचं व्हिजनसुद्धा क्लिअर आहे आणि सर्वसामान्यांसाठी देगलूरकरांसाठी त्यांचं अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आम्हाला संवाद लाभलेला आहे. तर आपण आलात त्याबद्दल मी आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.